महागाव गणातील विजयानंतर सभापतीपदासाठी डॉ. प्रतिभा चव्हाण यांचे नाव चर्चेत. खुल्या प्रवर्गातील महिला आरक्षणामुळे राजकीय हालचालींना वेग. पहिल्याच निवडणुकीत दणदणीत विजयाने नेतृत्वावर विश्वास. गडहिंग्लज पंचायत समितीचे सभापतीपद यंदा खुल्या प्रवर्गातील महिलांसाठी आरक्षित असल्याने तालुक्यात राजकीय घडामोडींना वेग आला आहे. महागाव गणातून राष्ट्रवादी काँग्रेसच्या डॉक्टर प्रतिभा यशवंत चव्हाण यांनी मिळवलेला दणदणीत व निर्णायक विजय आता सभापतीपदाच्या चर्चेत केंद्रस्थानी आला आहे. पहिल्याच निवडणुकीत स्पष्ट कौल मिळवत डॉक्टर प्रतिभा चव्हाण यांनी महागाव गणातील मतदारांचा विश्वास संपादन केला आहे. त्यांच्या विजयामागे सामाजिक आणि वैद्यकीय क्षेत्रातील सातत्यपूर्ण सेवाभाव, लोकसंपर्क आणि विकासाबाबतची स्पष्ट दृष्टी कारणीभूत असल्याचे बोलले जात आहे. ग्रामीण आरोग्य, महिला सक्षमीकरण आणि मूलभूत सुविधा याबाबतची त्यांची बांधिलकी लक्षात घेता पंचायत समितीच्या सभापती पदासाठी त्यांचे नाव पुढे येत आहे. महागाव गणातून उमटलेला कौल हा केवळ निवडणुकीतील विजय नसून नेतृत्वावरील विश्वासाचे प्रतीक असल्याचे मानले जात आहे. आता सभापती पदाच्या निवडीवेळी महागावचा हा कौल निर्णायक ठरणार का, याकडे तालुक्याचे लक्ष लागले आहे.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.